नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आतापर्यंत तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल तन देई धन, तन देई धन, पण नक्की कुठलं तण धन देतं हे तुम्हाला माहिती आहे का? तर आज इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, वावरामध्ये एका प्रकारचं तण आहे, ते वाळलेलं आहे. ते कोणत्या प्रकारचं आहे आणि ते धन कसं देतं हे मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही बघू शकता, इथे ना शिपी नावाचं तण उगवलेलं आहे, भरपूर उगवलेलं आहे, इथे वाळलेलं आहे आणि इथे ओलं आहे म्हणजे हिरवगार आहे. ते कसं ओळखायचं हे मी दाखवते तुम्हाला. इथे बघा दुर्वासारखं असतं, परंतु हे कसं एकाला दुसरं फुटलेलं असतं आणि ते जिथे दुसरीकडे लागेल तिथून त्याची फूट म्हणजे मुळ्या वाढतात. आणि हे असं या प्रकारचं असतं आणि हे असं वरती तुरा असतो आणि हे भरपूर भरपूर वाढतं. तर आता ह्याचा धनासाठी उपयोग कसा करायचा आहे या तणाचा, हे जे पूर्ण काही गवत आहे ते पूर्ण वाढवून द्यायचं आहे आणि इथेच गाडायचं आहे किंवा वर म्हणजे बेन्नी करून ते आच्छादन म्हणून वापरायचं आहे. सो जी द्विदलवर्गीय तण आहेत त्याचाच उपयोग धन म्हणून करता येऊ शकतो. अजून द्विदलवर्गीय तण कुठले आहेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.